राज्याच्या सरकारमधील भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या विरोधात ठाण्यामध्ये शिवसेनेने एल्गार पुकारला. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे स्टेशन येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. विशेष म्हणजे या आंदोलनामध्ये भ्रष्टाचार मंत्र्यांची कारनामे पथनाट्यातून तसेच वेशभूषा सादर करून दाखवण्यात आली आणि सगळ्यांचंच लक्ष वेधण्यात आलं आहे. कलंकित मंत्री आणि हतबल मुख्यमंत्री अशीच सध्या सरकारची परिस्थिती असून या भ्रष्ट मंत्र्यांना पाठीशी घालत आहे. या मंत्र्यांच्या हकालपट्टीसाठी आज शिवसेना ठाणे शाखेने जोरदार जनआंदोलन केलं. या आंदोलनामध्ये शिवसैनिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि सामान्य नागरिकांनी देखील यामध्ये सहभाग नोंदवला. यावेळी माजी खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं. ठाण्यातून गद्दारीला सुरुवात झाली आणि कशाप्रकारे या महाराष्ट्राला लुटण्याचं काम या लोकांनी केलं आहे. लाडक्या बहिणी असतील, शेतकरी हतबल झालेले आहेत, रोजगार पळवल्याने तरुण वर्ग रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. महाराष्ट्रात मंत्र्यांचे डान्सबार सुरू आहेत, कोणाचे लक्ष नाहीये, खिसे भरण्याचं काम सुरू आहे. मंत्री गादीवर बसून शेजारी भरलेल्यांच्या पैशांच्या बॅगा ठेवून सिगारेटच्या धुरका उडवताना पाहायला मिळत आहेत. तर कृषी मंत्री रमी खेळण्यामध्ये बिझी आहेत, कॅन्टीनमध्ये बॉक्सिंग करतायत. काही मंत्री पालकमंत्री पदासाठी अघोरी बुवाबाजी करतायत, पण एकही मंत्र्यांचा राजीनामा घेतला जात नाही. याचा निषेध आज या ठिकाणी करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते.
अरे माजवला मंत्री, अरे माजवला मंत्री, अरे आवाज कोणाचा? ही ताकद कोणाची? उद्धव साहेब आगे बढ़ो! अरे आदित्य साहेब आगे बढ़ो!
पाहायला गेलं तर जोरदार घोषणाबाजी
हिंदू के सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी.
संत्रीवाले मंत्रीपद दिले काय? रम्मीचा डाव पाहून क्रीडा का दिले मंत्रीवाले.
अध्यक्ष महोदय, मी कृषी मंत्री म्हणून शेतातल्या ढेकळांचे पंचनामे करणार का?
अहो नाही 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 महाराज, तुम्हाला आता कमी करायचं फक्त, तुम्हाला क्रीडा मंत्री केलंय.
महाराष्ट्रातील रमीपटू आता ऑलिम्पिकला जातील, कारण रमी बहादर आता क्रीडा मंत्री झाले.
कशा पद्धतीने या महाराष्ट्राला लुटण्याचं काम या माध्यमातून या लोकांनी केलेलं आहे आणि कशा पद्धतीने आज तुम्ही बघितले असेल, लाडक्या बहिणी असतील, आज शेतकरी असतील, त्याचबरोबर आज तरुण युवा असतील, आज लोकांना रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी न्याय मागायला लागतोय. आणि कशा पद्धतीने या ठाण्यामध्ये, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तुम्ही बघितलं असेल, या ठिकाणी डान्स बार चालू आहे आणि कोणाचं काही लक्ष नाही आहे. फक्त आपले खिसे खिसे भरण्याचं काम या माध्यमातून करतायत. आज तुम्ही बघितलं असेल, त्या ठिकाणी विधानसभेमध्ये विरोधी पक्षांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने हा प्रश्न विधानसभेत मांडला होता, परंतु एकही मंत्र्याचा राजीनामा, पैसे सापडले त्या ठिकाणी, कशा पद्धतीने फिल्म्स त्या ठिकाणी रील्स बनवल्या गेल्या, परंतु आज कुठल्याही सरकारला याची लाज नाही आहे. त्या सरकार भ्रष्ट लोकांना पाठीशी घालण्यामध्ये व्यस्त आहेत आणि आज जनतेचा आक्रोश, या महाराष्ट्रातल्या जनतेचा आक्रोश तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल. या ठाणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी एक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आज शाळेतल्या मुलीसुद्धा या ठिकाणी आल्या होत्या की आमच्या शाळेच्या बाजूला बार आहे, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी परमिशन त्यांना बिनदोषपणे त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. आणि अशा पद्धतीने ठाण्यामध्ये जर 16 या ठिकाणी डान्स बार असतील तर मला वाटतं आज या ठाण्यातल्या लोकांनी करायचं काय? आज संपूर्ण तुम्ही बघितलं असेल, आज रोजगारसुद्धा या ठिकाणचा निघून गेलेला आहे. आज तुम्हाला बघितलेलं महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे, कुठल्या पद्धतीने महाराष्ट्र या ठिकाणी चालवला गेलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज हे जन आक्रोश आंदोलनासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत.
तर अशाच प्रकारचं आंदोलन सुरू होतं दिल्लीमध्ये आणि त्यामध्ये त्यात राहुल गांधींसह अनेक खासदारांना देखील अटक केलेलं आहे पोलिसांनी.
मला असं वाटतं, बघा, हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये कुठलंही आंदोलन करण्याचा हा आमचा प्रत्येकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानामधला अधिकार आहे आणि तो अधिकार आज तुम्ही बघितले असेल, बाबासाहेबांच्या साक्षीने या ठिकाणी आज आम्ही जनआक्रोश करतोय. या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. या मंत्र्यांचे, भ्रष्ट मंत्र्यांचे त्या ठिकाणी राजीनामा घेतले गेले पाहिजे आणि यासाठी हा जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी आम्ही करतो.